मी सौरभ आपला FruitX डाळिंब मार्केटमध्ये खूप खूप स्वागत करतो. तुम्ही या ठिकाणी बघू शकता की जसं जसे दिवस पुढे जातात ते आपल्यासोबत 2 वर्षापासून जोडलेले सर्व शेतकरी बांधव पुन्हा आपल्या या ओझरमध्ये FruitX डाळिंब मार्केटला, देशातील पहिल्या डिजिटल डाळिंब मार्केटला येत आहे. आज आपल्याबरोबर आपले जुने शेतकरी त्यांचा आरक्ताचा माल घेऊन आलेले होते. त्यांचा एकंदरीत काय अनुभव राहिला ते आपण एकदा त्यांच्याकडनंच जाणून घेऊया. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
किशोर विक्रम मोडी. दिलेली आरक्तामध्ये आणि 25 रुपयापासून ते 100 रुपयापर्यंत भाव दिलेला आहे. मध्ये 70, 50 रुपये अशा पद्धतीने गेलेले, चार चार पैकी गेलेले आहे. मी इथं सर्व व्यवस्थित आहे. माल चोरी जात नाही, ग्रेडिंगचा त्रास नाही, ग्रेडिंग करता आणि पेमेंटही लगेच येतं. आज चौथा दिवस आहे, सर्व व्यवस्थित होत आहे इकडे.
तुम्हाला एकंदरीत इथे वेगवेगळे आला, आम्ही सुविधा ज्या देतो किंवा सगळ्या गोष्टींचे अपडेट जे ते व्हॉट्सअपला तुमच्या मोबाईलवर येते. बरोबर? तुम्हाला वाटतं त्याच्यामुळे कुठे ना कुठे शेतकऱ्यांना एक पारदर्शकता तयार होते आणि तुम्हाला एक भरोसा तयार होतो?
हा, विश्वास तयार होतो, कारण नाही तर मग ते पुन्हा एकदा माल सोडला का मग तोपर्यंत आम्हाला राखण राहायला लागत. तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, तर वेळेनुसार काम होत आहे.
कुठे ना कुठे ज्यावेळेस फ्रुटेक्सने सांगितलं की आम्ही भारतातली पहिली डिजिटल डाळिंब मार्केट आहोत, त्यामागचा उद्देश हा होता की शेतकऱ्यांना त्यांच्या कार्यभारात पारदर्शकता आली पाहिजे. तुमची गाडी मार्केटला पोहोचल्यापासून तुमचं पेमेंट होण्यापर्यंत सगळ्या गोष्टींचे जे व्हॉट्सअपला अपडेट मिळतात, त्यामुळे शेतकऱ्यांना जर घरी बसून सुद्धा जर आपला माल पाठवला तर त्या मालाचं नक्की आता काय परिस्थिती आहे ते बघता येते आणि कुठे ना कुठे ती पारदर्शकता तुमच्या सेवेसाठी आम्ही दिलेली आहे. मी जास्तीत जास्त शेतकऱ्यांना विनंती करेल, नक्कीच FruitX डाळिंब मार्केटला या. जे मार्केट पूर्वी आडगावमध्ये होतं, आता आपण ओझरमध्ये चालू केलेलं आहे. तर नक्की या आणि आम्हाला आपल्या सेवेची संधी द्या. खूप खूप धन्यवाद.